की मुलांना, आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या मुलांना स्वतःच्या पायावर उभे राहायला शिकवा. गोरगरिबांची मुले हे झेडपी शाळेत येतात, त्यांच्याकडे फक्त पैशाचा सोर्स नाही म्हणून ते येतात. जगताप गुरुजी, बरोबर आहे का? गोरगरिबांची मुलं जिल्हा परिषद शाळेमध्ये येतात, का बरं येतात? त्यांच्याकडे पैशाचा सोर्स नाही. त्यामुळे त्या पैशाचा सोर्स नसल्यामुळे ज्याच्याकडे पैशाचा सोर्स आहे ती मुलं लोटसला जातील, सिंहगडला जातील, एम I टीला जातील. परंतु जिल्हा परिषद शाळे असलं असलं तरी सुद्धा आपण आपल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकवलं तर अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये एक ज्ञानदानाचं काम आपल्या ठिकाणी होईल. आणि अजून एक त्यांनी सांगितले, त्या विद्यार्थ्याला हिऱ्यासारखा चमकला पाहिजे विद्यार्थी. डायमंड हिरे. विद्यार्थी मी नेहमी सांगतो, एखाद्या विद्यार्थ्याला संधी द्यायची असेल, संधी दिली तर तो विद्यार्थ्यावर सुवर्ण संधीमध्ये रूपांतर करतो. मी नेहमी सांगतो, हिरे त्या जमिनीमध्ये हिरे असंख्य लपलेले असतात. त्या प-, पोला आंध्र प्रदेश कोलारमध्ये आणि मध्य प्रदेश प्रदेशामध्ये मंडी पन्ना हजारो लोक त्या हिऱ्याच्या असणाऱ्या खाणीमध्ये ते काम करीत असतात. ते एखादा हिरा केव्हा सापडतो? ज्यावेळी हजारो वर्ष किंवा द-, पाच पाच सहा सहा वर्ष त्या ठिकाणी खोदल्यानंतर एखादा हिरा त्या ठिकाणी सापडतो आणि त्या हिऱ्याला पैलू दिल्यानंतर तो चकाकतो. आपण आपल्या असणाऱ्या विद्यार्थ्यांना जर संधी दिली तर निश्चितपणे चांगल्या प्रकारे गुणवत्ता वाढ होईल अशा प्रकारच्या मॅडमनी अपेक्षा व्यक्त, व्यक्त केलेल्या आहे. आणि दुसरं आपल्या एक अत्यंत महत्त्वाचं सांगितलं आहे की आता आपल्या आपल्या परीक्षा झालेल्या आहे आणि परीक्षा झाल्यानंतर आपण अ ब अ वन अ टू की केंद्र प्रमुखांनी येताना अ वन आता अठरा तारखेला सर्वांचे निकाल तयार होतील, होतील ना?
होतील.
चालू आहे, दोन चार दिवसामध्ये होतील. तुम्ही केंद्र अठरा तारखेला येताना अ वन मध्ये किती आहे, ब वन मध्ये अ वन अ टू मध्ये किती आहे, ब वन मध्ये किती आहेत, ब टू मध्ये किती आहेत, क वन आणि क टू अशा प्रत्येकाच्या श्रेणी वाय श्रेणी काढून केंद्राची सांख्यिकी माहिती आपण येताना एकोणीस तारखेला किंवा वीस तारखेला घेऊन यायची.
लवचिक पंचवीस तारखेला केंद्र कोणाचं?
त्यामुळे आपल्याला काय काम करायचं आहे, जे क टू मध्ये विद्यार्थी आहे ते अ वन मध्ये येण्यासाठी आपल्याला कोणता प्लॅन करावा लागेल, तो प्लॅन.